नमस्कार मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज अपडेट आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस आपल्या विविध मागण्यांसाठी व शासनाच्या आश्वासन पूर्ततेसाठी पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. राज्यातील 1,10,000 अंगणवाडीमध्ये कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस पुन्हा एकदा आक्रमक होण्याचे संकेत मिळत आहेत. बुलढाणा येथे झालेल्या आंदोलनातून पुन्हा एकदा अंगणवाडी सेविका आपल्या मागण्यांसाठी आक्रमक झाल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, काय आहे या संदर्भातील सविस्तर न्यूज अपडेट पाहूया सविस्तरपणे आपल्या PM's Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर न्यूज अपडेट अशी आहे. राष्ट्रकार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळोवेळी शासनाकडून आश्वासने दिली जातात, मात्र त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पुन्हा आक्रमक झाल्याचे दिसून आले. तसेच मित्रांनो, या आंदोलन प्रसंगी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संघटनांनी राज्य शासनाने महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतनीय कर्मचारी मान्य करून वेतनवाढ करावी, त्याचबरोबर विविध मागण्यासाठीचे या प्रसंगीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यास देण्यात आले. अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राज्य शासनाला अंगणवाडी कर्मचारी आपली जागा दाखवून देईल असेही सांगण्यात आले. तर मित्रांनो, आशा करूयात लवकरच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ व्हावी, तसेच त्यांना वेतनीय कर्मचारी म्हणून समजण्यात यावे, तर या मागण्या मान्य व्हाव्यात हीच अपेक्षा. तर मित्रांनो, अशाच न्यूज अपडेट्ससाठी कनेक्टेड राहा आपल्या PM's Knowledge Hub या यूट्यूब चॅनलशी. धन्यवाद.